अनुभवे अंतरी जैसे या पहिल्या ललित लेखनानंतर फडताळातली खेळणी हा बालकवितांचा वेगळा साहित्य प्रकार घेऊन येत आहेत ललित लेखक सतिश तिरोडकर. ललित लेखक सतिश तिरोडकर यांच्या फडताळातली खेळणी या बालकविता संग्रहाच्या प्रकाशन सोहळ्यात साहित्यिक प्राध्यापक अशोक बागवे, कविवर्य सतीश सोळांकूर, बालकवी एकनाथ आव्हाड, प्रकाशक नितीन हिरवे, साहित्य प्रकाशन क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत फडताळातली खेळणी या बालकविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा मातृमंदिर गोरेगाव पूर्व येथे दिनांक एक फेब्रुवारी रोजी पार पडला.
आज एक अतिशय मह महत्त्वाचा असा महायोग आहे. आज माघी गणेशोत्सवाची सुरुवात झाली. माघी गणपतीचं म्हणजे गणपतीचा खरा जन्म माघ महिन्यातल्या आजच्या तिथीला आहे. त्याचवेळी सतीश तिरोडकरचा जन्म होणं म्हणजे प्रत्यक्ष विद्येच्या देवतेचा वरदहस्त यांना मिळालेला असं काय हरकत नाही म्हणायला. आणि त्यामुळे बालकविता लिहिण्यासाठी जे निरागस मन लागतं ते निरागस मन या माणसाकडे आहे. जेव्हापासून मला हे व्यक्तिमत्व भेटलं त्यावेळी लीनता लीनता काय, नम्रता काय हे मला कळायला लागलं. जगात दोन प्रकारची माणसं आहेत, काही संत असतात, काही वसंत असतात. माझ्या बाजूला दोन संत आहेत, पुंडलिक आणि एकनाथ. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. आम्ही तरुण असताना, म्हणजे आता जास्त आहोत, तर पुंडलिक वझेला आम्ही म्हणायचो पुंडलिक वझे हरिविठ्ठल असं म्हणायचो. त्याचा कुंचला जो बोलतो, रंग जेव्हा तुमच्याशी बोलतात ना त्याला चित्र म्हणतात, आणि रंग जेव्हा बोलत नाहीत तुमच्याशी त्याला विचित्र म्हणतात. त्यामुळे हे जे चित्रकार आहेत ते हे सगळं आहे आणि तुम्ही रसिक सगळे आलेला आहात. बरं झालं मला कोणी विचारलं नाही किंवा कोणी ह्यांनी प्रश्नच विचारला नाही, फडताळ म्हणजे काय. आत्ताच्या मुलांना फडताळ माहिती नाही. त्यांना म्हटलं तबक आण तर ते एक मोठी थाळी आणतात अशी, असं आपण म्हणतो. ताम्हण माहिती नाही, आताच्या मुलांना ताम्हण माहिती नाही, मडकं घेऊन येतात. आता हे ही जी पिढी सगळी बदललेली आहे. फडताळाचा पहिला उल्लेख कुठे असेल मराठी साहित्यात, कुठे असेल कोणीतरी मला सांगावं. फडताळ प्रथम मी ऐकलं ते रामदास स्वामींकडे.
रामदास स्वामी ज्यावेळी सगळ्या समाजाला वैतागून घरी आले, आईला वाटलं की हे कुठे हरवले. शोध शोध शोधलं त्या बिचारी जननीने, आणि घरात आल्यावर फडताळ उघडून पाहिलं तर समोर रामदास बसलेत. अरे वेड्या, इथे फडताळास काय करतोस? काय रामदास स्वामी म्हणाले, चिंता करीतो विश्वाची. म्हणजे फडताळामध्ये कवितेचा जन्म तेव्हापासून आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे हे जे फडताळ आहे, हे फडताळातली खेळणी हे नाव मला इतकं आवडलं, कारण आताची खेळणी यांत्रिक झालेत ना. आपल्या लहानपणी बाहुल्या होत्या, ती कधी बोलायची नाही, पण ती सतत आपल्याजवळ असायची. आता त्या यंत्रणा चा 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 असं काहीतरी फिरतात आणि ते आड आगगाडी वगैरे फिरते, तशी लहान मुलांची माथी पण फिरतात. आपल्या वेळी जी सगळी फडताळातली खेळणी होती, ती खेळणी वेगवेगळ्या प्राण्यांची होती. तुमच्या असं लक्षात येईल, लहान मुलाला वाघाची भीती वाटेल पण वाघोबाची वाटत नाही. वाघोबा जवळ वाटतो म्हणून चंद्र त्यांना येत नाही, चांदोबा असतो. आणि म्हणून आईबाबांपेक्षा आजोबा जवळचा असतो. आजोबा, माकडोबा, ससोबा, हे बा काय आहे? हे कवींनी समजून घेतलं पाहिजे की लहान मुलांना मोठं अतिशय कठीण असलेलं मर्म सुद्धा छोटं करण्याची ताकद त्या निरागस बालकामध्ये असते. कारण तो भीतच नाही. मोठे का होतो आपण? कारण आपण भिहायला लागतो म्हणून. लहान मूल कधीच कोणाला भीत नाही. बघा, एखादं दोन वर्षाचं किंवा दीड वर्षाचं मूल असं असं पळत जातं ना, आईच त्याच्या मागे, अरे पडेल पडेल पडेल, आणि तो काही नाही, तो असा सुसाट पळतो. तो जो सगळा भाग आहे ना, असा मुलांचा अभ्यास करणारी माणसं जे असतात ते बालसाहित्य लिहू शकतात. कारण सगळ्यात कठीण जर कुठली गोष्ट असेल तर किती मोठा कवी असो, बालसाहित्य लिहिणं सगळ्यात कठीण आहे. याचं कारण तुम्ही वयाने मोठे असता, अनुभवाने मोठे असता, तुम्ही प्रौढ झालेले असता आणि त्यावेळी तुमचं निरागस मन हे राहिलेलं नसतं आणि त्यामुळे त्या बालकाच्या भावविश्वात जाणं तुम्हाला परवडत नाही किंवा तुम्हाला ते अशक्य वाटतं. आणि जेव्हा तुम्ही त्या बालविश्वात जाता त्यावेळी ते बालासारखं तुम्ही लिहू लागता, नाहीतर नाहीच होणार असं. त्यामुळे मराठीमध्ये बालकविता ही फार मोठ्या मोठ्या कवींनी लिहिलेलीच नाही.
एक करंदीकर सोडून द्या, एक पाडगावकर सोडून द्या, एक एकनाथ आव्हाड आहे, एक अनंत भावे आहे, बाकी कोण आहे? आता फेसबुकवर तुम्हाला कधी कळते का बालकविता? तोंडाला फेस येतील अशा कविता आहेत, पण बालकविता नाही. फेसबुकवर बालकविता लिहितच नाही कोण, त्यांना येतच नाही लिहिता, कारण त्या लेवलला, त्या पातळीवर ते जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण काय काय हरवलंय, आपण फडताळ हरवलंय ना, तसे खुंटे हरवले, कोनाडा हरवलाय. आता कोनाडा कुठे दिसत नाही, लगेच ते पॅक करून टाकतात. खुंटी नावाची गोष्ट आहे आपल्या घरात. आता आपण किती हॉटेलमध्ये जात खायला खुंटी नसते, त्या कपाटात असतो आणि ते हँगर असतो. हँगर, हँगर म्हणजे जिथे शर्टाला फाशी देतात त्याला हँगर असं म्हणतात, बरोबर. पूर्वी आलं की खुंटीवर टाकायचं, है की नाही? तुम्हाला एक खुंटीची गोष्ट सांगतो. एकदा टिळकांकडे, लोकमान्य टिळक त्यांच्याकडे इंग्रज अधिकारी आला, ते नसताना, आणि त्यांच्या धर्मपत्नीनं विचारलं, तिलक घरी आहेत का? त्यावेळी इंग्रजी माणसं बोलायला लागली होती मराठीला. तिलक, टिळक ना ळ नावाची गोष्ट इंग्रजांना येत नाही, त्यामुळे काळं त्यांना माहिती नाही. तर तिलक घरी आहेत का? लोकमान्यांची धर्मपत्नी म्हणाली, पगडी खुंटीवर नाही. त्याला काय कळलं नाही, त्याला काय कळलं नाही. तर म्हणाले, नाही नाही, तिलक तिलक घरी आहेत का? खुंटीवर पंचा नाही. त्याला काय कळलं नाही, काय टिळकांनी नावं बिवं बदलली की काय? नाही नाही, sister, I am asking you, Tilak Tilak घरी आहेत का? दरवाजा जोडे नाही. त्याला हे माहिती नाही की त्या काळामध्ये कुठलीही सौभाग्यवती आपल्या नवऱ्याचं नाव घेत नाही. पण सांगण्याची पद्धत बघा ना काय आहे, पगडी खुंटीवर नाही. आता मला सांगा, लोकमान्य टिळकांची कवयित्री त्यांची बायकोच होती की, कसं उत्तर दिलंय. नंतर तो इंग्रज जेव्हा टिळकांना भेटला त्यावेळी म्हणाला, what is wrong with your wife? What is wrong with your wife? I was asking you whether you are there. She said something else. Tilak म्हणाले, टिळकांचं उत्तर फार सुंदर आहे, ते बालकवितेला लागू आहे. टिळक म्हणाले, तुम्ही इंग्रज आमच्या भूमीवर राज्य करा, पण आमच्या माझघरात तुम्ही जाऊ शकणार नाही.
आमच्यात माझघरातली खुंटी तुम्ही पळवू शकणार नाही, कोनाडा तुम्ही पळवू शकणार नाही, फडताळ तुम्ही पळवू शकणार नाही. हे त्या इंग्रजाला कळलं नाहीच. सांगायची गोष्ट अशी की परंपरा ज्यावेळी पुढे जाते, वय ज्यावेळी पुढे जातं काळाचं, आपलं नाही, काळाचं वय ज्यावेळी पुढे जातं त्या त्या काळानुसार संदर्भ बदलतात आणि त्या संदर्भानुसार बालकविता बदलली पाहिजे. संदर्भानुसार बदलत नाही ती मोठ्यांनी लिहिलेली कविता, पण संदर्भानुसार जी बदलत जाते ती बालकविता आहे. रंग आहे, पण काळ्या रंगाला वाईट का म्हणायचं? कृष्ण सावळा, विठ्ठल सावळा, सगळे सावळे आणि मग आपल्याला गोरेपणा कशाला पाहिजे? मग त्यांची एक कविता आहे की जे नावडीचं असतं आपल्याला तेच नेमकं लहान मुलाला आवडीचं असतं. शीर्षक फार सुंदर लिहिलंय, काळाची गंमत. काळाची गंमत आणि काळाला इन्व्हर्टेड कॉमामध्ये असं, म्हणजे मोठ्या माणसाने वाचलं तर त्याला तो काळ दिसेल आणि लहान मुलाला वाचलं की तो रंग दिसेल. रंग ही सगळ्यात गंमत काय माहिती आहे का, चित्रकाराकडे रंग असतात आणि कवितेकडे कवीकडे अंतरंग असतं. आणि ह्या रंग आणि अंतरंगाचा संयोग झाला ना की तो रंग किती सुंदर आहे ते कळतं. तर काळा फळा शिक्षण देतो. आता सगळं बदललंय, बरोबर की नाही? हां, आता ते हिरवं असतं आणि मग त्याच्यावर काही हे करतात, पण आपण शिकलो सगळं फळ्यामध्ये. काळा फळा शिक्षण देतो, काळा ढग पाऊस देतो, पांढरा नाही देत. मला खांडेकरांची रूपकथा आठवली, काळा आणि पांढरा ढग, है ना, काळा आणि पांढरा ढग. तो पांढरा ढग वर वर जात असतो, तो काळा ढग म्हणतो कुठे चालला? तो म्हणाला मी स्वर्गात चाललेलो आहे. काळा ढग म्हणतो, पांढरा ढग काळ्याला म्हणतो तो कुठे चालला? तू जमिनीवर चाललोय मी. काय करणार जमिनीवर जाऊन? काय नाही म्हणे, माझं काम मी करतो. तो पांढरा ढग स्वर्गात पोचायच्या अगोदर हा काळा ढग जो बरसला आणि बरसल्यामुळे त्याला स्वर्गात पहिली जागा मिळाली. काळी माय अन्न देते, काळी गाय दूध देते. गाय किती काळी असली, अहो जाऊ द्या, म्हैस कुठेही गोरी असते, गोरी नसते. सगळ्या म्हशी काळ्या, पण दूध काय चमत्कार आहे, काय चमत्कार आहे. म्हशीला तुम्ही असं दूर ठेवा, तिला गोठा द्यायलाच पाहिजे. तुम्ही जर मोठा असेल तर गोठा द्या. तर ब तर ती गंमत ती आहे की काळी गाय दूध देते, काळा धागा बाळा शोभतो, काळा तीळ उठून दिसतो.
क्या बात आहे. काळा तीळ एवढंच असतो ना, हं? तो उठून दिसतो. गाल काय असतो? गोरा असतो. तीळ कसा असतो? काळा असतो. पण आपण कुणावर फिदा होतो? काळ्या तिळावर. तर हे जरा सावळ्या माणसाला प्रसन्न करणारं वर्णन. काळा धागा बाळा शोभतो, काळा तीळ उठून दिसतो, काळा कोकिळ सुंदर गातो. क्या बात आहे. कावळा गातो, काळा आहे, पण काळा कोकिळ सुंदर गातो. पोपटाला फक्त माणसाने शिकवलेलं येतं, पण कोकिळ स्वतः ताना मारतो. सारेगम पदनिसा या संगीतातल्या सरगमची निर्मिती बहुतेक कोकिळेच्याच गळ्यात असेल आता, असं मला वाटतं. आणि म्हणून काळा कोकिळ जो असतो, आणि काळा कोकिळ म्हटलं बघा, जाता जाता शिक्षण दिलं, कोकिळा गात नाही, कोकिळ तो कोकिळ, ती कोकिळा, तर कोकिळ गातो हे सुद्धा जाता जाता कवीला एवढं कळलं पाहिजे. काळा कोकिळ सुंदर गातो, काळा दगड मूर्ती देतो. कुठल्या कुठे गेले बघा, कुठून सुरुवात झाली? काळा ढग पाऊस देतो, इथपासून सुरुवात झाली तर काळ्या दगडापर्यंत आले. नुसता दगड नाही तर त्याची मूर्ती, म्हणजे देवत्वाकडे आले ना, निसर्गातनं देवत्वाकडे आलं. ही सुद्धा कवितेची एक वाटचाल असते. हे पण वाचताना लक्षात घ्यायचं असतं, नाही तर आपण काय मज्जा केली नाही, काय मज्जा केली, अरे पण त्यातलं काय आहे, तो शब्द इतकाच का आला, हे पाचव्या ओळीतच का आला, हे पहिल्या ओळीत का आलं नाही, याच्या मागची प्रेरणा काय आहे, तर सरगम कसं चाललेलं आहे, सारेगम पदनिसा आहे ना, हां की सानी धप मगरेसा असं नाही आहे ना ते सारेगम. तर त्याचा प्रवास बघा कुठे आला, हे मला सांगायचं होतं तुम्हाला. आता हे सगळं लहान मुलांना कळेलच असं नाही, पण मोठे जेव्हा बालकविता वाचतात त्यावेळी त्यांचा आनंद दुगणित व्हावा म्हणून त्यात लपलेल्या गोष्टी जास्त असतात. माझी कवितेची व्याख्याच आहे, कवितेत जेवढं लपवाल तेवढी कविता सुंदर होते. लपवता आलं पाहिजे हो, सौंदर्य लपवलेलं छान दिसतं, उघड असलेलं नाही दिसत. ते मादक असेल उघडं सौंदर्य, पण मोहक नसतं. आणि म्हणून दडवलेलं सौंदर्य हे मोहक असतं. तसं दडवलेला अर्थ फार सगळ्यात महत्त्वाचा असतो. काळा कोकिळ सुंदर गातो, काळा दगड मूर्ती देतो, काळा विठ्ठल हृदयी भेटतो, काळा कृष्ण मनी बसतो. झालं. आता आणखी एक गंमत सांगतो, मोठ्याने कसं लक्षात घ्यायचं असतं. दगडापर्यंत आले, मूर्ती झाली, आता सगुण रूप आलं.
मूर्ती कुणाची असू शकते, पण शेवटच्या कडव्यात विठ्ठल आला, कृष्ण आला, म्हणजे निर्गुणातून सगुणाकडे येण्याची ताकद या कवितेकडे आहे. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. देव सर्वत्र आहे असं आपण म्हणतो आणि तरी सुद्धा मंदिरात स्थापित करतो, हे चुकीचं नाही आहे. देव सर्वत्र आहे हे प्रचंड विद्वान असलेल्या माणसाला असेल, पण सामान्य माणसाला तो दिसावा लागतो. आणि म्हणून मंदिर आहे. मंदिरामध्ये दगडाची मूर्ती ज्यावेळी त्याला दिसते त्यावेळी तो हात जोडतो. उगाचच बाकीचं कुठे हात जोडायचे त्याला कळत नाही. सर्वत्र आहे म्हणजे कुठे हात जोडायचे, मग तो राजकारण्यानं जोडतो, कळलं की नाही? तर ते देवाच्या मंदिरात गेलेला तो जोडतो. तर असं हे सगळं जे बालजग असतं ना, याचा अभ्यास आपल्याकडे होत नाही. दुर्दैवाने युनिव्हर्सिटीमध्ये होत नाही, दुर्दैवाने शाळेमध्ये होत नाही. आणि जे शिक्षण घरापासून सुरू व्हायला पाहिजे त्याला बालकविता कारणीभूत होईल, लक्षात ठेवा. ज्या दिवशी घरात जन्मलेल्या बालकाला दुसरी तिसरीमध्ये तो नाद आणि ती लय एकदा त्यांच्या रक्तात भिनण्यासाठी शाळा पहिलीच सुरू होते, पण बालक पहिल्यांदा सहा वर्ष घरी असतो. त्या सहा वर्षात त्याला चांगला प्रगल्भ करण्यासाठी सतीश तिरोडकरची बालकविता असणं आवश्यक आहे असं मला वाटतं. कारण नाद आणि लय हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, एक शब्द इकडे तिकडे फिरवा, अजिबात आवडणार नाही तुम्हाला. चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, टुणूक भोपळ्या चल रे गेला, चल रे टुणूक भोपळ्या गेला, टुणूक भोपळ्या चल रे नाही, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. आता हे जे आहे हे नादविश्व आहे ना, हे मुलांना आधी कळतं. तुम्हाला काय वाटतं, पाळण्यामध्ये मुलगा खेळणं कळतं त्याला? पोपट लावलाय का काय हे लावलंय, बाहुली लावलंय, अजिबात कळत नाही. तो रंगाने आकर्षित होतो, तो रंगाने आकर्षित होतो, तो नादाने आकर्षित होतो. त्याच्या हाती खेळणे द्या, दोन चार वेळा असा बघून थाडकन फेकतो, त्याला नाद ऐकायचा असतो. आणि पालक म्हणतात हे तोडून दिलं. अरे तोडलं म्हणजे तो कलाकार आहे. पालकांना शिक्षणाची गरज आहे, कारण त्याला आवाज ऐकायचा असतो. आणि तुम्ही असं खुळ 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 खेळलं, त्याला स्वतःच्या हातात हवं असतं. लक्षात घ्या, बालकविता स्वतःच्या हातात आली तुमच्या. उद्या सतीश तिरोडकरची असो, ह्याची असो, सतीश सोळांकूरकरची किंवा आमच्या एकनाथ महाराजांची असो, यांची बालकविता ज्यावेळी घराघरामध्ये मोठे जण प्रथम वाचतील आणि त्याचा संस्कार बालकांवर करतील, त्यावेळी मला असं वाटतं की आपला महाराष्ट्र देश खरोखरच पावन होईल आणि तो उज्ज्वल होईल. आणि नुसतंच बोलण्याचं वाक्य नाही, भविष्य उज्ज्वल करायचं असेल संस्कृतीचं तर बालकविता घराघरात आवश्यक.
फडताळीतली खेळणी या पुस्तकाच्या मागणीकरता नऊ आठ दोन शून्य नऊ सात तीन शून्य तीन नऊ या मोबाईल क्रमांकावर संपर्क तुम्ही करू शकता. पुस्तक तुम्हाला घरपोच मिळू शकेल. पुस्तकाची किंमत आहे दीडशे रुपये, अधिक तीस रुपये कुरिअर चार्जेस.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.